महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि माजी राज्यमंत्री ॲडव्होकेट सुलेखाताई कुंभारे यांच्यातील संघर्ष आता थेट media समोर आलाय. बावनकुळेंकडून कायदेशीर नोटीस पाठवल्याची चर्चा असताना कुंभारे यांनी माझ्यापर्यंत कोणतीही नोटीस पोहोचलेली नाही आणि नोटीस मिळाली तरी मी मुळीच माफी मागणार नसल्याचं स्पष्ट शब्दात सांगितलंय. कामठे नगर परिषद निवडणुकीतील आरोप, आचारसंहिता उल्लंघन यावरून उठलेला वाद आता कायदेशीर लढाईच्या उंबरठ्यावर आहे. सुलेखा कुंभारे यांनी बावनकुळे यांच्यावर केलेल्या गंभीर आरोपांमुळे हा वाद अधिक धगधगता बनलाय. 4 डिसेंबर रोजी नागपूर प्रेस क्लबमध्ये झालेल्या पत्रकार परिषदेत सुलेखा कुंभारे यांनी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याविरुद्ध खोटे, आधारहीन आणि बदनाम करणारे आरोप केले. ही पत्रपरिषद अनेक न्यूज चॅनलवर प्रसारित करण्यात आली. कुंभारे यांनी बावनकुळे यांच्यावर निवडणूक प्रक्रियेत श्रीमंत उमेदवारांना समर्थन देणं, त्यांच्या सहकार्याला दलाल म्हणणं, काळ्या पैशांचं संरक्षण करणं तसंच बोगस मतदानाला प्रोत्साहन देणं असे गंभीर आरोप सार्वजनिकरित्या केले. यावर महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी स्वतःकडून कायदेशीर नोटीस पाठवल्याची माहिती शनिवारी media त आली. हे सर्व आरोप पूर्णपणे खोटे, आधारहीन आणि दिशाभूल करणारे आहेत आणि त्यामुळे समाजात बावनकुळे यांची प्रतिमा खराब झाली आहे. बदनाम करणारे आणि गैरजबाबदार विधानं तात्काळ मागे घेतली जावीत आणि सोशल media सह सर्व इलेक्ट्रॉनिक माध्यमांवर त्यांचा प्रसार थांबवावा. पत्रपरिषदेत केलेल्या आरोपांसाठी बिनशर्त सार्वजनिक माफी मागावी आणि सर्व media व सोशल media प्लॅटफॉर्मवर एक दुरुस्तीपत्रक जारी करून 15 दिवसांच्या आत मानहानीबद्दल 5 कोटी रुपयांची नुकसान भरपाई द्यावी असं नोटिशीत नमूद असल्याची माहिती मिळाली. मात्र रविवारी पुन्हा ॲडव्होकेट सुलेखा कुंभारे यांनी माहिती जारी केली. मला आजतागायत कोणतीही कायदेशीर नोटीस मिळालेली नाही. बावनकुळेंनी media त खोटी बातमी पसरवून गैरजबाबदारी दाखवली आहे. मी भीम सैनिक आहे, लढायला तयार आहे, माफी मागायचा तर प्रश्नच नाही असंही त्यांनी स्पष्ट केलं. कामठे नगर परिषद निवडणुकीत भाजप उमेदवारांकडून मोठ्या प्रमाणात गैरप्रकार झाले. फार्म हाऊसवर जप्त झालेले आक्षेपार्ह साहित्य, बोगस मतदार आणि बोटाची शाई पुसणारे केमिकल या सर्वांवर बावनकुळे मौन का बाळगून आहे असा सवालही त्यांनी उपस्थित केला. त्यासोबतच पुण्यातील महारवतन जमीन घोटाळ्यात पार्थ पवारांची भूमिका आणि महसूल खात्याकडून झालेली कारवाईही त्यांनी निशाण्यावर घेतली. महसूल मंत्री म्हणून बावनकुळेच या घोटाळ्यात जबाबदार आहेत. मुख्यमंत्री फडणवीस यांनी त्यांचा राजीनामा घ्यावा अशी मागणी सुलेखाताईंनी केली. कायदेशीर नोटीस, आरोप प्रत्यारोप आणि प्रकरणातील संवेदनशील मुद्दे या सर्वांमुळे बावनकुळे विरुद्ध कुंभारे सामना आता अधिकच चिघळण्याची चिन्ह दिसत आहेत.